अनेक अडचणीच्या प्रसंगामध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेबांचं त्यांना पाठबळ मिळालं. ज्या ज्यावेळी के.पी. पाटील साहेबांच्यावर काही राजकीय संकट आलं किंवा काही संस्थांच्यावर संकट आलं, कार्यकर्त्यांच्यावर संकट आलं, त्यावेळी आम्ही हक्कानं, आम्ही कुठेही असो मधल्या कालखंडामध्ये, परंतु नामदार हसन मुश्रीफ साहेबांची दारं आम्हाला हक्कानं उघडी असायची. त्यामुळे नामदार मुश्रीफ साहेबांची मदत आम्ही विसरू शकणार नाही. अजितदादांनी सुद्धा या मतदारसंघातल्या डेव्हलपमेंटला के.पी. पाटील साहेब ज्यावेळी आमदार होते त्यावेळी वेळोवेळी भरभरून मदत केली. मला आठवतोय 18 जून 2009चा तो प्रसंग, स्वामी हुतात्मा वारके सहकारी सूतगिरण या गावामध्ये दादा 25,000 स्पिंडलची उभा राहिलेली आहे. के.पी. पाटील साहेब आमदार होते आणि 18 जून 2010 साली त्या मिलला, स्वामी वारके सहकारी सूतगिरणीला लाईटचं कनेक्शन मिळत नव्हतं. आपलं प्रकाशगडचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी के.पी. पाटील साहेब आमदार असताना देखील अक्षरशः हेलपाटे मारले, परंतु लाईटचं लोड अभावी कनेक्शन काय आमच्या सूतगिरणीला मिळत नव्हतं. कानडेवाडीला नामदार बाबासाहेब कुपेकरांच्याकडे एक कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी अजितदादा आले होते. के.पी. पाटील साहेब त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले, दादांना भेटले. दादांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांना MSEBच्या फोन केला आणि त्यांना समजावून सांगितलं, विकासाचं काम आहे, भुदरगड राधानगरी तालुका दुर्गम डोंगराळ तालुका, या ठिकाणी MIDC नाही, तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार आहे, डेव्हलपमेंटचं काम आहे, विकासाचं काम आहे, त्यामुळे तात्काळ के.पी. पाटलांच्या त्या सूतगिरणीला कनेक्शन द्या आणि त्यांना मुदळमध्ये घरी जाऊन मंजुरीचं पत्र द्या. दुसऱ्या दिवशीचा सकाळ उजाडला आणि त्या दिवशी कोल्हापूरहून MSEBचे अधिकारी ते MSEBचं कनेक्शन सूतगिरणीचं मंजुरीचं पत्र घेऊन आले आणि ती सूतगिरण दादा चालू झाली. आज राज्यातला वस्त्रोद्योग चांगला आहे, अडचणीत आलेला आहे, कापसाचे दर, सुताचे दर आणि हा काही मेळ बसना झालेला आहे. लाईट बिलामध्ये या सूतगिरण्या भरडल्या जायला लागलेल्या आहेत, अनेक सूतगिरण्या दिवाळ्या निघून बंद पडलेल्या आहेत. परंतु सातत्यानं आपण जी शिकवण दिली, के.पी. पाटील तुम्हाला आम्ही सूतगिरणीला वेळोवेळी मदत केलेली आहे असं सांगितलं. तुम्ही उपमुख्यमंत्री असताना राज्याच्या बजेटमधून आपण विक्रमी निधी या सूतगिरणीला दिला. अगदी के.पी. पाटील साहेबांच्या आमदार निवासच्या खोलीमध्ये हे GR आपण पाठवून देत होता, मला आठवतंय. ही छोटी मोठी दादा तुम्ही केलेली मदत आम्ही कदापि विसरणार नाही. आणि आज ही सूतगिरण 15 कोटीच्या ठेवी जिल्हा बँकेमध्ये सांभाळून आहे. या वर्षी सुद्धा राज्यातला वस्त्रोद्योग अडचणीत असताना 1 रुपयाचा सुद्धा तोटा आमच्या सूतगिरणीला झालेला नाही. कुठलंही वर्किंग कॅपिटल जिल्हा बँकेचं आम्ही घेतलेलं नाही आणि 15 कोटी रुपयाचा हा शिलकीचा ताळेबंद, एफडीचा ताळेबंद सांभाळून आम्ही सूतगिरण चालवलेले आहे. या सगळ्याच्या पाठीमागे काम करणाऱ्या माणसांना आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी शक्ती दिली, ताकद दिली. सहकारातल्या सगळ्या संस्था इथं बसलेल्या अनेक कार्यकर्ते, अनेक नावं घेता येतील. या सगळ्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक दुधाचा बेल्ट म्हणून आपण या या कोल्हापूर जिल्ह्याला बघतो, अनेक गावामध्ये दूध संस्था आहेत, अगदी 10-10, 15-15 दूध संस्था आहेत.